ayodhya Ram Mandir उद्या बावीस जानेवारीला होणार प्राण प्रतिष्ठा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार प्राण प्रतिष्ठा. त्याआधी नरेंद्र मोदी यांनी सुरू केले अकरा दिवसांचे अनुष्ठान. जाणून घेऊया याबाबत सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठेसाठी थोडाच वेळ बाकी आहे. त्यासाठी ayodhyaत झाली आहे जोरदार तयारी. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रभू रामाच्या भक्तीमध्ये लीन आहेत. प्राण प्रतिष्ठेसाठी नरेंद्र मोदी अकरा दिवसांचे खास अनुष्ठान करत आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी जमिनीवर घोंगडी टाकून झोपतात आणि फक्त नारळ पाण्याचे सेवन करतात. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रह्ममुहूर्तावर उठून सिद्ध पुरुषांनी दिलेला मंत्र जप करतात. सलग अकरा दिवस हा मंत्र जाप करण्याचा संकल्प नरेंद्र मोदी यांनी केला आहे. नरेंद्र मोदी ब्रह्ममुहूर्ताला उठून पूजा करतात व मंत्र जाप करतात. प्राणप्रतिष्ठेच्या नियमानुसारच पंतप्रधान नरेंद्र मोदी अकरा दिवसाचे अनुष्ठान करत आहे. मित्रांनो, ज्या अविस्मरणीय क्षणाची आपण वाट पाहत होतो तो जवळ आला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये Jai shree ram लिहायला विसरू नका. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.